ब्राईटनेस काय झालाय माझ्या मोबाईल.
नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याचा चहा पाणी नाश्ता झाला सर, आमचं पण झालंय. आज एकादशी आहे, कालचं काही सॉरी काल कालची एकादशी, आज सोमवार. आणि आज चौकटीचा मुहूर्त दिलाय काकाने काढून, चौकट उभं करायची, परत मुहूर्त नाही दहा तारखेपर्यंत. त्याच्यासाठी थोडं सामान धन हे काय घेऊन चाललोय. काय काय लागते चौकटीची पूजा करायला, बायका लागते ते बघूया आपण <clears throat> कशी कशी उभा करायची, काय काय करायची ते बघितले नाही अजून, पहिल्यांदाच आहे. तर चला बघूया. आज मुहूर्त दिलाय काढून चौकट उभा करायचा. बरंच उचलले बांधकाम बी त्यांनी काल, सांगितलं सुद्धा त्यांना. तर चला मित्रांनो बघूया मग कसं कसं आहे ते. तर पूजासाठी सामान घेतलंय सगळं. आली खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड, पैसे, तांदूळ, पीस घेतला, ही नारळ घेतला, ते ह्याच्यात धन आहे.
तांदूळ तांदूळ
ती पानं भेटलीच नाही, ती दोन पानं मिळाली बारकी. ही वटीला एक नारळ, कापूर, अगरबत्ती, फुलाहार असं घेतलंय सामान सगळं
हे इथं वटीला पुजायला.
आणलं ते. अहो ते लक्ष्मी पूजनाचं कुठं ठेवलं देण्यात ते म्हणून येताना आणलं आता छटाक बरं.
हां,
ही गाठी बांधायला सामान घेतलंय सगळं. खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड, एक रुपया. हे किती दिवस ठेवावं लागतंय?
ही पुन्हा सलाब सोडा टाकताना टाकते ती ती हे करून ते वरचं रिंग टाकावं लागते ना चौकटीवर, काढून टाकते ते द्यायचं पाण्यात.
काढते ते का? हां, पुन्हा कापून काढायचं काय? आता वटील एक नारळ फोडायला एक हा नाही,
हां, वटीला इकडं फोडायला.
त्यांनाच फोडायला लागेल. मी नारळ आमचं नाही फोडलं, वर्ष झालं बा ह्याच्यामुळं.
हां, नको फोडायला.
नाही त्यांची ते फोडतील की.
नाही दण ह्यात नाही तर बांधायचं, वटील पुजायला लागते तर पुजायला लागते तर एक रुपया बांधते, तीन गाय झाले.
एक रुपया राहिलाय. पाच बदाम एक, सुपारी दोन, हळकुंड तीन, एक रुपया चार आणि खारीक एक पाच.
अरे चार झाले ते आता पाच झाल्या रुपया सुद्धा बस झाले पाच, नाही तर मग सात बांधावे लागते.
नाही पाच झाले की पाच.
बस झाल्या.
आणि हे द्यायचं पाण्यात सोडून नारळ वर चौकटीला बांधायचा.
पिसात बांधला तर चालेल की?
हा, पिसात बांधायचं.
ह्या पिसात का ह्या ह्या नको.
हो का, असं असं चौकटीला बांधायचं पुजल्यावर.
हम्म.
चौकट लांब ठेवली पुरेल तिथे.
हे काय करायचं नाही ह्याला, हे एवढं बस झालं.
हे नाही पुरलं तर त्याची धांडोटी काढून बांधू एक.
हं,
मग आताच काढ मग. पुन्हा कशाला
बस का धन?
बस झालं.
त्या लाल कपड्याची धांदोटी काढायची का? हे पुराय पुरेल का चौकटीला गाठ?
आणि काढी नका त्याची.
बघा तर तुम्ही पूर्ण पुढं तर ते धान बांधायचं.
हाय त्याला.
नाही परत आणि चौकट लांब के ग.
पडदे घालायचे.
उंच वाटायला कुठं हे बाथरूम
हे संडास बाथरूम आहे इथं.
सगळं मोठं मोठं झालं बाय.
लय अपदा काढले हो लय घराची, लय आठवलं मला ह्या पावसाळ्यात तर एवढं आठवलं का नाही घराचं.
आमच्या आमच्या इतकी तर आपदा कुणीच गावात काढली
घर असावे खरंच ही पुन्हा कळायला लागलं नवरात्रात कळलं बघा. तो का ती घर पडलं, तो का ते आम्ही बिताड आताच पडलं, तो का ती आम्ही राहत होतो ती इंदापाशीतलं.
तरी आम्हाला म्हणणार म्हणते की हिंडून हिंडून येऊन येऊन बांध.
आता अजून पडलं.
आयतं का भेटत असतं का कुणाला तरी अपघात करावा
काय करायचं,
लय अपदा काढल्या हो.
लागते. काहीतरी मेले काय गं?
अहो हे तर वाड्यात काहीतरी मेले वासाची ती तिकडून सारखी तिकडे मेलं या
काय तर मेलं असेल, कुत्रं बित्र मेलं असेल, बशीचा नाही इतका वास येत.
हम्म.
लईच वाशायला लागली या.
बाहेर न जावं लागेल खरं आहे ना पूजा करा काय आतूनच असत.
नग इकडं तोंड होतं, इकडं तोंड होतं, इकडं.
राखे सगळं तोंड होईल.
होय.
बाहेर पुजल्यावर इथं इकडं थोडं खालतं.
हम्म. आता ते फिक्सच असते का लावले मग?
हा आता ते मेनच मेन दरवाजाच झाला ना आता ते त्याला काढायचंच नाही आता.
आता ते मेन दरवाजा झाला.
ते कुठं मागायचं तिकडे पडेल खिडकी आहे त्याच्यावर.
तो तिथं पाठीमागं तो त्या बांधकामावर तिथं.
हम्म, हाय हाय. त्याच्यावर खाते. मग बांधायची
बस झालं एवढं छोटंसं आपलं आटोपचार. ह्यालाच मरणाचे पैसे लागतात.
छोट काय होय. छोट.
काय करूनच करूनच बघावं लागतंय काय.
<laughs> मग काय तर मग हो.
आता भरपूर झाले, अजून कसलं मोठं व्हायचं मग काय तर.
बाद झालं एवढं हा एवढं
कोणी मने नाही का अजून
दोन तीन खोल्या झाल्या. हिथे एक होती, हिथे एक झाली, हिथे एक झाली.
हा,
तुमचं?
हे ह्याच्यापेक्षा आतच लय खर्च होतोय हो. आतला
हा आतलं का आपलं पुन्हाची पुन्हा घ्यायचं तर निवारात्र झाला.
करायचं दमानं तर आमचं नाही का, आमचं तसंच आहे.
हा चौकट उभा केली आता इथं.
काय होतंय त्याला सावकाश करायचं.
आताच करायची पण एक खाली.
नाही, खाली स्वतः उभा करा. पूजा बिजा झाली का? आपण निवांत होतो कोणी निवांत करू.
आता जा कायम जरा.
अजून एका ठिकाणी बांधा तिकडल्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात बांधा थोडं.
हा, नाही, आता हे टेम्पररी केले फक्त. तुमची पूजा झाली की पुन्हा आणि उभा करणार आहे व्यवस्थित.
बरोबर.
चालतं का हालत?
मला वळींबा बिळींबा ते अर्धा तास खायली उभा करायला.
हम्म.
हो हो.
तवर पूजा कराय पुरतं आपलं.
मग
पुन्हा सारखं सारखं इकडे तिकडे केली तरी चालते.
हा, आज मुहूर्त आहे जण चांगलं.
पुन्हा दहा तारखेशिवाय नाही म्हणलं काका. मग दहा तारखेपर्यंत काम बंदच राहील की पुन्हा.
उभा.
एक तर वर्ष सर आता दोन तारखेला येतंय.
सात तारीख पण एक आहे वाटतं ना?
सात तारीख आहे पण मी नाही की सात तारखेला इथं.
हम्म.
द्वादशी आहे, मंगळ सोमवार आहे.
पाहुणे वळी बाणा बरं तिथनं.
वाटल्यास तर इकडल्या बाजूला एका ठिकाणी बांधा अजून.
नाही पण
पडत नाही अडकते कोण
शेडशिंगचा आप आला नाही तर काय अजून?
नाही, आपा ती आईला घेऊन गेला ते केवायसी करायला कसं.
होय,
ते नाही लागायचं आता, ठेवते पुरणा म्हणून ठेवले नाही.
हाय हाय माझ्यापाशी हाय.
आहे इथं लाल
नाही पुरलं तर लाल कपडा आणलाय.
आता सगळ्या सहा इंचीच भिंती घ्यायला लागल्या तर साईडच्या सुद्धा.
सहा इंची जागा अपुरी होती की लय, नऊ इंची म्हणल्यावर लय जागा आटते. आता शे मोठ्या मोठ्या ह्याला पण असलीच बांधते ती का नाही?
मी तर वळी
है ना?
फक्त बाहेर तिकडे दोन इंच, इकडे दोन इंच, एक इंच पाहिजे.
ही हॉल
हॉल इकडे जिन्याला जायला दरवाजा.
ही जिन्याला जायचं.
ज्यांना ते पुन्हा नियोजन केलंय अजून, म्हणलं पुन्हा पुन्हा बी होत नाही.
नाही होत, एकदा राहिलं की राहता येत.
बायांना.
इकडे एक किचनचा काढलाय,
हा.
म्हणलं इकडं उलट गंगेकडे तोंड होते की चांगलं आहे का नाही?
म्हणजे अशीच गाठ बांधा बरं का.
ही वाटी काय करायची पुन्हा भरल्यावर
ही इथं हे चौकटीला बांधायला.
बांधायची काय? लय हालात ना ख्याल केडे वय, लय खर्च होतोय, काय करायचं?
हम्म.
केस काढलेला आहे ना.
केसर काढल्या ती ठेवा वटीला आणि ती ठेवा फोडायला.
हे ठेवा. फुलं बघ, तिथंच दे, तिथंच राहू. धन कुठं आहे?
तिथं का मिळत असेल तो होलपास मिळेल का गावात इथं?
हा
होलपास पट्ट्या मिळते का गावात इथं?
कसले
होलपास पट्ट्या ती साईडला लावते ती चौकटीला. हार्डवेअर आहे का इथं?
हार्डवेअर नाही हो इथं.
पुन्हा उद्या बघू.
कशाला आता लगे लागते त्या काय?
म्हणजे ती उभा झाला असेल बघ ना तो तीन फुटापर्यंत पट्ट्या लक्षात नाही माझ्या.
होलपसपट्या नाही ते मिळणार अहो इथं. तसलं पायपाचं सामान मिळतं पण त्यांच्याकडे तर एवढं ह्याचं सामान नाही मिळणार हार्डवेअरचं. पानच नव्हती ती सरिता वहिनीच्यातनं आणली ती ती झाडाची पानं.
उदबत्ती लावायची.
पानं कसले आणले ते ते
हा खायचीच पान आहे ती किती
खायची पानं.
खायचे आहे ते.
खायचीच आहे ती. सरिताची तर येल आहे हो.
होय का?
हा दुकानात पानच नाही ती कुठं. मग ते म्हणलं हे पानाची न्यावा जावा, खायचीच आहे पण बारीक आहे ती जरा.
उदबत्ती लावा गं एक.
झाली चौकटीची पूजा. पाहुण्यांना दक्षिणा ठेवलाय. ओ ठेकेदारांना दक्षिणा ठेवायला पाहिजे का नाही?
ए, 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 दक्षिण ठेव, दक्षिण ठेव तिथं, तिथं दक्षिण ठेव पहिला.
नाही प- अहो, मी मी दक्षिणा घेत नाही कुठलं कामावर, मी उडून चाल
नाही नाही, ठेवा तिथं,
अहो दक्ष होय
उडून चाललाय होय.
ठेवा पहिला तिथं.
अं, ठेकेदारांना बी ठेवायला पाहिजे राव.
आम
काम तुमचंच आहे का नाही हो हे?
हा,
काम आपलंच आहे. हे उडून चाललाय म्हणून ह्याच्यात ठेवतोय मी खडा, तर बावन्न लोटल्या मी घेतोय.
मग काय?
मी दक्षिणा कुठल्याच कामावरचा घेत
नाही नाही, दक्षिणा ठेवा तिथं, दक्षिणा ठेवा पहिला.
दक्षिणा का हमको भी मिलेगा ना भैया, तो थोड़ी ना मिलेगा तुमको, ऐसा ही तुम लेके जाओ।
हा, अरे मैं क्या बोलता है मालूम है का तुमको? ये मालिक के दक्षिणा ठेवना चाहिए ना.
हो, मालिक का काम है ना.
मालिक ने रखा ना दक्षिणा फिर इधर.
नहीं, हम तो फिर बाद में मालिक है, पूरा होने के बाद मालिक है का नाही हो हनुमान?
हम्म.
कसला घाबरलाय गडी वाटायला दक्षिणा न्यायला लागली. ही खरा दक्षिणा आहे पाहुण्याला.
चौकटी बांधायचं.
बाहेरचा माणूस आलाय होय कामाला.
चौकट बांधून झाली, आता सगळं झालंय.
नाही नाही, बाहेरचं नाही आमचा बाहेरचं मेन बाहेरचं काय
खरं तुमचं तुमचं जमीन पाहुणे नाही पाहिजे दक्षिणा इथं.
नारळ फोडा.
हे असं लावलंय.
चौकटीची पूजा झाली, सगळी झाली, पण मालकानं हा, विटावर फुटला गेला हो नारळ.
मैं फोड़ता है मिस्त्री को मालूम,
हा, मग फोडायला कोण आहे तिथं? उभा फुटला काय ना, उभा बी गेलाय तोडाय. मग म्हणला नाही काय तुम्ही
बराबर तोड़ा।
काय हे हे आहे ते.
आत्मा नाही.
मी ते वर्ष सरत होतो नारळ कुठे देवाला पण फोडला नाही गेलो तरी.
हा हा हा
आता किती एक महिन्यासाठी कशाला
हा मग पाय
बायांना नारळ द्यायचा राहिला गेल्या.
हम्म नारळ दे इकडे नारळ.
चला, झाली चौकटीची पूजा. कशी वाटली कशी नाही आम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
भाभीला द्या पाहिजे नारळ. दे इकडे भाभीला फोडून देतो.
कुठलंही कल चालू आहे.